नमस्कार, मी सीमा विश्वास. कवितेचं शीर्षक आहे ती. ती कधीच स्वतःसाठी जगली नाही, तसं जगताना ती कधी दिसलीच नाही. ती कधीच स्वतःसाठी जगली नाही, तसं जगताना ती कधीच दिसली नाही. त्यांच्या जगण्यात तिने तिच्या जगण्याचं माप आखलेलं, त्यांच्या असण्यात तिने तिचं अस्तित्व दडवलेलं. तिची हौस, तिची मौज फारशी कुणाला कळली नाही. त्यांच्या आवडीनिवडी जपताना मात्र ती कधीच चुकली, मागे हटली नाही. ती कधीच स्वतःसाठी जगली नाही, तसं जगताना ती कधीच दिसली नाही. संसाराचा डोलारा सावरताना कसरत तिची तारेवरची, मर्जी त्यांची सांभाळताना दमछाक तिची नेहमीची. साऱ्यांचं सारं करताना ती कधीच दमली नाही. तिच्या चेहऱ्यावरची ती स्मित रेषा कधीच लोपली नाही. ती कधीच स्वतःसाठी जगली नाही, तसं जगताना ती कधीच दिसली नाही. तिच्याशी बोलायला फारसा वेळ नसे कुणाला, ती मात्र हजर साऱ्यांच्या दिमतीला. तिच्याशी बोलायला फारसा वेळ नसे कुणाला, ती मात्र हजर साऱ्यांच्या दिमतीला. तिच्या मनाची तगमग तिने कधीच दाखवली नाही. तिच्या मनाची तगमग तिने कधीच दाखवली नाही. त्यांच्या मनाचा ठाव घेताना मात्र ती कधीच चुकली नाही. ती कधीच स्वतःसाठी जगली नाही, तसं जगताना ती कधी दिसलीच नाही. ती होती कुणाची आई, ती होती कुणाची वहिनी, ती होती कुणाची सून तर कुणाची अर्धांगिनी. ती होती कुणाची आई, होती कुणाची वहिनी, होती कुणाची सून तर कुणाची अर्धांगिनी. नाती सारी जपताना ती कधीच घडली नाही, साऱ्यांमध्ये गुंतत गेली. तिची तिलाच कळली नाही. साऱ्यांमध्ये गुंतत गेली, तिची तिलाच कळली नाही. ती कधीच स्वतःसाठी जगली नाही, तसं जगताना ती कधी दिसलीच नाही. धन्यवाद.